बुधवार ते शनिवार महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता. अरबी समुद्रात चक्रीवादळ निर्मितीचे संकेत. कोकणासह अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. ज्येष्ठ हवामानतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांचा सविस्तर अंदाज आणि महत्त्वपूर्ण कृषी सल्ला आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ज्येष्ठ हवामानतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी आज बुधवार दिनांक एकवीस मे ते शनिवार चोवीस मे या चार दिवसाच्या कालावधीसाठी राज्याच्या हवामान अंदाज, महत्त्वपूर्ण कृषी सल्ला, शेतकऱ्यांची प्रश्नोत्तरे आणि शेतकऱ्यांच्या अभिप्रायावर सविस्तर माहिती दिली आहे. या काळात राज्यात हवेचा दाब झपाट्याने कमी होणार असल्याने मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून अरबी समुद्रात चक्रीवादळ निर्मितीचेही संकेत देण्यात आले आहे. गुरुवार दिनांक बावीस मे रोजी अरबी समुद्रात विशेष म्हणजे रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात सागरी भागात चक्रीय वादळाची निर्मिती होण्याची दाट शक्यता आहे. हे चक्रीवादळ शनिवार दिनांक चोवीस मेपर्यंत गुजरात किनारपट्टीच्या दिशेने सरकेल. हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत नाही ही एक दिलासादायक बाब आहे. त्यामुळे महाराष्ट्राला थेट धोका नाही, असे डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी स्पष्ट केलं. या प्रणालीच्या प्रभावामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यात आज बुधवार आणि उद्या गुरुवार जोराच्या पावसाची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या विभागामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जर अचानकपणे वातावरणात बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व माहिती आवडली तर तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.